चला मित्रांनो, तर आज आपण समजून घेऊया महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनीचे वीज बिल. हे मे दोन हजार तेवीस या महिन्याचे बिल आहे. त्याच्यानंतर इथं महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनीची ऑफिशियल वेबसाईट दिलेली असते. त्याच्यानंतर त्याच्याखाली कंपनीचा जी एस टी नंबर, त्याच्यानंतर बिलिंग नंबर, त्याच्यानंतर आपला जो ग्राहक नंबर असतो तो इथं दिलेला असतो. त्याच्यानेच आपण आपले Electricity bill आपण पाहू शकतो, तसेच भरू शकतो. त्याच्यानंतर त्याच्याखाली आपला रजिस्टर मोबाईल नंबर तसेच ईमेल I D असते. त्या त्याच्याच खाली आपला बिलिंग नंबर, युनिट नंबर असतो. तो आपल्या एरिया वाईज प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. त्याच्यानंतर त्याच्याखाली दर संकेत म्हणजे आपला वापर कोणता आहे, सिंगल फेज आहे का थ्री फेज आहे ते इथं दिलं असतं. त्याच्यानंतर त्याच्याखाली आपला डी टी सी ट्रान्सफॉर्मरपासून आपला पोल किती नंबर आहे ते इथं असतं. त्याच्यानंतर इथं डी टी सी म्हणजे आपल्या डी टी सी किती नंबर आहे तिचा नंबर इथं दिलेला असतो. त्याच्यानंतर आपला जो एनर्जी मीटर असतो हो तो नंबर इथं दिलेला असतो. त्याच्यानंतर आपला रीडिंग ग्रुप कोणता आहे तो इथं दिलेला असतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं वीज पुरवठा दिनांक दिलेला असतो, म्हणजे ज्या दिवसापासून आपलं एनर्जी मीटर घरावर बसवलेलं असतं ते इथं दिलेलं असतं. त्याच्यानंतर आपल्याला मंजूर भार किती किलोवॅट दिलेला आहे तो या ठिकाणी दिलेला असतो. या ठिकाणी पाच किलोवॅट असा दिलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्याखाली सुरक्षा ठेव म्हणजे आपली डिपॉझिट किती जमा आहे ते इथं दिलेलं असतं. त्याच्यानंतर आपली आत्ताची चालू चालू महिन्याची रीडिंग काय आहे, त्याच्यानंतर आपल्याला मागील महिन्यात काय रीडिंग आलेले होते ते इथे दिले. त्यानंतर आपण.